लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही गुप्त उपाय. लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय पाहणार आहोत. नंबर 1, धनलक्ष्मीसाठी श्री सूक्त, लक्ष्मी सूक्त म्हणून श्री यंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना करावी. नंबर 2, व्यवसाय वृद्धी करताना शुक्रवारी 3 नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वस्तिक काढावा. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते, विक्रीत वाढ होते. नंबर 3, नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असताना नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावेत, यश मिळते. नंबर 4, रात्री दही भक्षण करू नये, लक्ष्मीची अवकृपा होते. नंबर 5, एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवळावी. अडकलेली रक्कम नक्की परत मिळते. नंबर 6, लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार शुक्रवार वाचावे. सोबत श्री विष्णूंची उपासना देखील करावी, म्हणजेच रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. नंबर 7, घरातील स्त्रीवर्गांचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा. साहजिक लक्ष्मी खुश होईल आणि स्थिरकाळ टिकून राहील. नंबर 8, कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगलसूत्र वाचावे. नंबर 9, नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडूनच मगच वापरायला घ्यावी. नंबर 10, घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग नको. नंबर 11, कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी. 12, दसऱ्याच्या दिवशी गर्भश्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तींकडून आपट्याची पाने घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डबीमध्ये ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावीत आणि त्याची रोज पूजा करावी. नंबर 13, घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यावर लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. नंबर 14, रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा अगरबत्ती लावावी. घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. नंबर 15, लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे. लक्ष्मीचे वास्तव्य कायमस्वरूपी राहते. नंबर 16, घरामध्ये किमान एक वेळचे जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित घ्यावे. जेवताना वादविवाद करू नये. नंबर 17, पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकूनच निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर असलेल्या अपंग, भिकारी, दीनदुबळे यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे, यश मिळताना दिसते. नंबर 18, दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाने नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. नंबर 19, देवीच्या 3.5 पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धंद्यात भरभराट होते. नंबर 20, लक्ष्मीला आवडणारे पदार्थ चढवावेत, जसे की डाळिंब, पेढा नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. लक्ष्मी चंचल आहे म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. नंबर 21, लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खायला घालावेत. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही उपाय पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.